शांती आनंद मिळू दे सगळीकडं चांगलं वातावरण राहू दे आणि समाधानानी सगळ्यांना त्या ठिकाणी राहू दे हेच बाप्पाला त्या ठिकाणी साकडं घातलं आणि गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असं पुढच्या वर्षी एक लवकर बोलवलेलं आहे तशा पद्धतीनं त्यांना एक विनंती केलेली आहे का मी आजी तुम्हाला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना जे वाटतं ते मुख्यमंत्री बोलले माझं स्वतःचं मत स्पष्ट आहे शेवटी आमचा मतदार राजा जो आहे मतदार राजाच्या मनामध्ये येईल त्या पद्धतीचं सरकार येत असतं आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतोय विरोधक परीनं प्रयत्न करतायत आम्ही चांगल्या योजना दिल्यात आम्ही युतीचं सरकार आल्यानंतर चांगला कार्यक्रम दिला आहे चांगली विकासाची कामं केली आज केंद्राचं तिसऱ्यांदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलेलं आहे त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता निधी आणण्याचं काम आम्ही करतोय सुरुवात पहिल्याच कॅबिनेटला वाढवणचं पाऊण लाख कोटीचं बंदर हे आपल्याला मंजूर केलं काल पण वंदे भारत आपल्या इथनं सुरू झालेले आपण पाहिलेले आहे नॅशनल हायवेची मोठ्या प्रमाणावर कामं चाललेली आहेत कोस्टल रोडची कामं चाललेली आहेत केंद्र देखील आपल्याला सर्वतोपरी मदत करत आहे मध्ये आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली होती कांदा निर्यात बंदी उठवा ती पण बंदी उठवलेली आहे सोयाबीन उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी हा सगळा जो घटक आहे आणि दूध उत्पादक शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्याला दुधाचे पावडर परदेशामध्ये करता अनुदान द्या अशा पाच सहा मागण्यामध्ये अमित शहा साहेब आपल्या म महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्या असताना पण केल्या आणि त्याच्यातल्या दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत बाकीच्या पण मागण्या टप्प्याटप्प्यात कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतल्या जातील अशा पद्धतीनं सुतोवाच त्यांनी केलेला आहे ज्या त्यांनी मागण्या निर्यातबंदी उठवलेली आहे आणि सो आपल्या सोयाबीनच्या संदर्भामध्ये जो काही टॅक्स मला वाटतं पंधरा टक्के काहीतरी तो त्या ठिकाणी काढलेला आहे त्याच्यामुळं एक थोडंफार समाधान आम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे त्याबद्दल मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं आणि केंद्र सरकारचे देखील आभार मानतो परंतु राहिलेले पण प्रश्न आहेत ते पण लवकरात लवकर निकाली निघावेत अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाची महाराष्ट्राच्या महायुती सरकारची आणि आमची सगळ्यांची मागणी पडण आज मला दगडूशेठ हलवाईच्या इथल्या मंडळाने सांगितलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती मंडळांनी ट्रस्टच्या सगळ्या सहकाऱ्यांनी की साधारण त्यांचा विसर्जन चार वाजता आज दुपारी करण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे मागच्याही वेळेस त्यांचा तसाच प्रयत्न होता आज जर ते चार वाजताच करणार आहे आणि तसं जर केलं तर त्याच दिवशी विसर्जन झालं तर पोलिसांना पण सोपं जातं नागरिकांना पण सोपं जातं तर छत्तीस छत्तीस तास मिरवणुका लागल्या तरी शेवटी पोलीस पण माणूस आहे त्यांना पण भार त्या ठिकाणी म्हणजे बराच काळ ड्युटीवर थांबावं लागतं बावीस बावीस चोवीस चोवीस छत्तीस छत्तीस तास ड्युटी करावी लागते तर सगळ्यांनी अशा प्रकारच्या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात किंवा कुठलाही त्योहार जो असतो सण जो असतो त्याच्यामध्ये आपण अपन पण आपलं जे काही बंधनं असतात त्याचं नीटपणे पालन करावं कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारला जी जबाबदारी उचलायची असते आणि आमच्या पोलिस यंत्रणेला जी जबाबदारी उचलायची असते ते पोलीस उचलतातच तिथं कुठेही काही कमी आम्ही पडून देत नाही पण नागरिकांनी पण सगळ्यांनी हा एवढा मोठा उत्साह सगळ्या जाती जातीधर्माची जाती लोकं त्याच्यात इन्वॉल्व्ह होतात पुण्याची तर एक वेगळी परंपरा आहे पुण्याचा एक वेगळा नावलौकिक आहे त्याला साजेसं सा काम पुणेकरांनी पण करावं असं मी आव्हान पुणेकरांना करतो आणि महाराष्ट्रामध्ये मा दे देखील तशाच पद्धतीनं व्हावं अशा प्रकारची अपेक्षा आज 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 आज, आज गणरायाचं गणराया गणपती बाप्पा मोऱ्या पुढच्या वर्षी लवकर या अशा पद्धतीने आपण गणरायाला निरोप देतो आजच्या दिवशी हा असं म्हणला तो तसं म्हणलं ते तर आपल्याला उद्यापासून आहेच ना आणि मी नेहमीच तुम्हाला सगळ्यांना सांगतो माझ्यासहित सगळ्यांनी कुणीच वेडेवाक वक्तव्य करू नये जी सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा आहे जी यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीतनं सगळ्यांनीच पुढं जावं जाती जातीमध्ये तणाव होईल समाजासमाजामध्ये कुठंतरी काही अंतर पडेल किंवा राजकीय पक्षांच्यामध्ये ह्या है, ह्यांनी असं म्हटलं म्हणून त्यांनी तसं म्हणायचं त्याच्यातनं वातावरण गडूळ होतं त्याच्यातनं कारण नसताना नवीन प्रश्न निर्माण होतात ते प्रश्न निर्माण करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये जे चुकीचं वागतील त्या गोष्टीला माझा विरोध आहेच मी त्या गोष्टीचा निषेध करतो